रास्ता रोको आंदोलनाला जमलेले सर्व समाज बांधवांना माझा मानाचा जय मल्हार. मित्रांनो, आपण लढाई लढत आहोत. ही लढत असताना जे मावळे सोबत आहेत त्या मावळ्यांच्या जीवावर आपल्याला ही लढाई जिंकायची आहे. आणि आपला योद्धा जालना या ठिकाणी गेल्या 15 दिवसापासून बिगर अन्नाचा उपोषणाला बसलेला आहे. सगळ्यांनी विचार करण्याची गरज आहे. आपल्याला 1 तास 2 तास जास्तीत जास्त उपवास धरला तर एक दिवस, 24 तासापेक्षा जास्त आपण कधी भूक सहन करत नाही. आज उपवास धरला तर सकाळी काय खाऊ काय नाही करतो. आज चक्क 15 दिवस झाले. त्याला जीव आहे, त्याला कुटुंब आहे, त्याला सगळं आहे. त्या सगळ्यांचा विचार, त्यांची पर्वा कसलीही न करता तो व्यक्ती आज त्या ठिकाणी आमरण उपोषण करत आहे. मला आपल्याला विनंती करायची आहे, त्या व्यक्तीच्या प्रत्येक श्वासाची किंमत आपल्या समाजाला समजली पाहिजे. काल रात्री दीपाभाऊ बोराडेंना चक्कर आली, अत्यवस्थ अवस्था झाली, प्रशासन पळायला लागलं. परंतु प्रशासनाला मला जाब विचारायचा आहे, तुम्ही पळताय, परंतु दीपक भाऊच्या मरणाचा शेवट कधी होतोय याची तुम्ही वाट पाहताय का, असा प्रश्न मला देवेंद्र फडणवीसांना विचारायचा आहे. त्या दिवशी या सगळ्या सहनशीलतेचा अंत होईल, त्या दिवशी या महाराष्ट्रात काय घडेल हे कोणी सांगू शकत नाही. म्हणून प्रशासनाला माझी विनंती आहे, सहनशीलतेचा अंत होण्याच्या अगोदर या धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावावा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धनगर समाज या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये किती प्रमाणात अस्तित्वात आहे, त्यांची लोकसंख्या किती आहे हे बघितलं आणि ते बघितल्यानंतर आपल्या घटनेमध्ये सूचीमध्ये 36व्या क्रमांकावर धनगर असा उल्लेख त्या ठिकाणी करून ठेवलेला आहे. परंतु धनगर आणि धनगड या शब्दाचा अपभ्रंश करून गेल्या 60 वर्षापासून या लढणाऱ्या धनगर समाजाला आरक्षणापासून वंचित ठेवणाऱ्या या पापी राजकारणी लोकांना हा धनगर समाज येणाऱ्या काळात काही ना काही धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. दीपक भाऊ बोराडेंना ताकद देण्याची गरज आहे. आणि जो कोणी दीपक भाऊ बोराडेंची बदनामी करण्याचा प्रयत्न करेल त्या माणसाला त्याच पटीत उत्तर दिलं जाईल. धनगर समाज एक संघ आहे. धनगर समाजातला कोणी लहान नाही, कोणी मोठा नाही आणि कोणी कुठल्या पक्षाचा नाही. जो कोणी पक्षाचा असेल त्यानं त्या पक्षाचं बघायचं आहे. पण ज्या ठिकाणी आंदोलन असेल त्या ठिकाणी धनगर समाज धनगर समाज म्हणूनच राहील. आणि समाजाच्या ST आरक्षणाच्या अंमलबजावणीच्या लढ्याला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी सगळे आलेले आहेत. तर संजय जाधव यांना विनंती करतो, आपण आपले दोन शब्द व्यक्त करावे.
जय शिवराय. आज धनगर समाज बांधवाचा ST प्रवर्गामधून आरक्षण मिळावं यासाठी दीपक भाऊ बोराडे यांचं जे उपोषण चालू आहे त्या उपोषणाला पाठिंबा म्हणून मी संजय जाधव समस्त मराठा ग्रामस्थ यांच्या वतीनं धनगर समाजाला आमचा जाहीर पाठिंबा जाहीर करतो. जय भवानी, जय शिवराय, जय मल्हार.
मराठा समाजाच्या वतीने मराठा समाज बांधवांनी आपल्या आरक्षणाला पाठिंबा जाहीर केला, त्याबद्दल मी प्रथमतः सकल धनगर समाजाच्या समाज बांधवाच्या वतीने मराठा समाज बांधवाचे आभार मानतो. बांधवांनो, आजचा चक्का जाम काय कुणाला जिलेबी वाटण्यासाठी, गोड गोड बोलण्यासाठी केलेला नाही. आजचा चक्का जाम हा आमचा संघर्ष योद्धा प्रत्येक श्वास प्रत्येक श्वास अतिशय त्रासामध्ये घेत आहे. आज 15 दिवस झाले या गेंड्याचं कातडी पांघरलेलं सरकार या आंदोलनाकडे लक्ष देत नाही, म्हणून हा धनगर समाजाचा आजचा आक्रोश आहे. जसं जालन्याला इशारा मोर्चा झाला 24 तारखेचा, तसं समस्त धनगर समाज बांधवाच्या वतीने आजचा चक्का जाम करून इथल्या लोकप्रतिनिधींनो नेस्ती मागणी करून थांबवू नका. तुम्हाला धनगर समाजाच्या आरक्षणाचा पाठपुरावा देखील करावा लागेल. झोपेत देखील तुम्हाला धनगर समाजाचं आरक्षण दिसावं लागेल. अरे ज्या वेळेस निवडणूक येते त्यावेळेस 1-1 2-2 वाजेपर्यंत आपण आपल्या घरी जात नाही. 15-15 दिवस आज तुमच्या या धनगर समाजाच्या आरक्षणाची निवडणूक लागली असं समजून जर तुम्ही काम केलं नाही तर आज शांततेच्या मार्गाने चक्का जाम केलाय. येणाऱ्या 2-4 दिवसामध्ये आज दीपक भाऊचा 15वा दिवस आहे. विचार करा, एखादा माणूस जर आज आपल्या प्राणपणाला लावत असेल, अरे दीपक भाऊ बोराडे म्हणजे कोण आहे? ज्याची आई फक्त तो 4 महिन्याचा असताना ज्याचा आईचं छत्र हरवलं तो दीपक भाऊ बोराडे. त्यानं या संबंध धनगर समाजाला आपल्या आई आपलं बाप मानलंय. आणि जर त्या दीपक भाऊ बोराडेची अवस्था खराब असताना जर हे राजकारणी जर याच्यावरती बोलत नसेल तर यांना गुळगुळ बोलायचं का बांधवांनी? आपल्याला सांगतोय, जोपर्यंत दीपक भाऊ बोराडे यांचा श्वास चालू आहे तोपर्यंत आपण या प्रशासनाचा शांततेने आपण निषेध करू, परंतु ज्या दिवशी दीपक भाऊ बोराडेचा श्वास थांबेल त्या दिवशी समस्त धनगर समाज आपल्या लेकराबाळासहित रस्त्यावरती असेल. कारण तो दीपक भाऊ बोराडेचा प्राण नाही, तर दीपक भाऊ बोराडे समस्त सकल धनगर समाजाचा प्राण आहे. म्हणून म्हणतोय लोकप्रतिनिधींनो आणि या आजच्या रास्ता रोकाच्या माध्यमातून या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री देवाभाऊ, आम्ही देवाभाऊ म्हणतोय तुम्हाला धनगर समाज आतापर्यंत, आणि आमचे नेते देखील तुम्हाला देवाभाऊ म्हणतात. जर तुम्ही आमचा भाऊ असाल तर या भावाचं दुःख तुम्ही कधी समजून घेणार आहेत? आज ती बगललेला जी दोन उपमुख्यमंत्री थांबलेत ना, जर ती म्हणत असतील की धनगर समाजाला आरक्षण दिल्यावर आम्ही तुमचं सरकार पाडू, असं जर तुमच्यावरती प्रेशर असेल देवाभाऊ फक्त एकदा या धनगर समाजाच्या आरक्षणाचा GR काढा. तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या पुढच्या 7 पिढ्याचा गुलाल हा धनगर समाज निघून येणार नाही, हे धनगर समाज बांधवाच्या वतीने मी आपल्याला वचन देतोय.
भाऊ बोराडे गेले 15 दिवस झालं जालना येथे आमरण उपोषण बसलेले आहेत. धनगर समाजाला ST प्रवर्गामध्ये आरक्षण मिळावे म्हणून आपण त्यांना पाठिंबा देण्यासाठी तेरमध्ये रस्ता रोको केला आहे. काय वाटतंय तुम्हाला?
आज गेल्या 15 दिवसापासून संघर्ष योद्धा दीपकभाऊ बोराडे जालना या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. कसल्याही अन्नाचा कण पोटात न ठेवता, कुटुंबाची पर्वा न करता त्या व्यक्तीनं समाजासाठी स्वतःला वाहून घेतलेलं आहे.
जर
अगदी अल्प वयात असताना त्यांच्या मातोश्रीचं निधन झाल्यानंतर त्यांना जीवन कसं जगावं याची ऊर्जा मिळालेली. त्यानंतर प्रशासकीय सेवेत गेलेला माणूस प्रशासकीय सेवेला राजीनामा देऊन मी समाजाचं काहीतरी देणं लागतो, समाजाचं ऋण फेडावं म्हणून त्या व्यक्तीनं शासकीय नोकरी सोडून दिली. शासकीय नोकरी सोडून समाजासाठी आज दीपक बोराडे जालना या ठिकाणी लढत आहेत. ते लढण्याचं कारण असं आहे, महाराष्ट्राच्या निर्मिती झाली आणि त्यापूर्वीपासून 1956 पासून धनगर समाजाच्या आरक्षणाचा लढा चालू आहे. आणि जे ते राजकारणी तेव्हापासून जे जे राजकारणी आले त्या प्रत्येक राजकारण्यानं धनगर समाजाच्या आरक्षणाला हुलकावणी दिलेली आहे. फक्त कोपऱ्याला गूळ लावण्याचं काम केलेलं आहे. त्या प्रत्येक राजकारण्यावर कुण्याही पक्षाला म्हणून नाही किंवा कुणाचं एका पक्षाचं नाव घ्यायचा विषय नाही, सर्वच पक्षाच्या सर्वच नेत्यांनी धनगर समाजाला त्यांच्या आरक्षण अंमलबजावणीला डावलण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केलेला आहे.
आपल्यासोबत आणखी काही नागरिक आहेत. आबा, तेरमध्ये रस्ता रोको केला आहे, काय म्हणणं आहे तुमचं त्याच्यावर, काय वाटतं?
आज जो रस्ता रोको केलेला आहे ती आमची दडपलेली भावना आहे.
हा जो समाज आहे संपूर्ण महाराष्ट्रभर, जो महाराष्ट्रामध्ये नंबर 2ला आहे संख्येच्या बाबतीत, आणि एवढा मोठा समाज उपेक्षित राहिलेला आहे. आणि उपेक्षित राहण्याचं कारण त्या त्या काळातले समकालीन प्रस्थापित सरकार, त्या त्या काळातले प्रस्थापित जे राजकारणी आहेत त्यांनी या समाजाला आवर्जून डावललेलं आहे. आणि या डावललेला समाज, उपेक्षित समाज, गरीब समाज आज बंड करून उठतो आहे. आज आमचे समाज बांधव दीपकभाऊ बोराडे यांचं जालन्यामध्ये आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनाला पाठिंबा म्हणून सगळ्या जालन्यामधून जे काही निर्देश येतात, ज्या आज्ञा येतात, ज्या सजेशन्स येतात, त्या सजेशनचं पालक संपूर्ण महाराष्ट्रामधला समाज करतो आहे. आज आम्हाला रस्ता रोकोचं सूचना मिळालेली होती आणि तशीच सूचना संपूर्ण महाराष्ट्रभर मिळालेली आहे. आणि यावेळेला संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आता सध्या रस्ता रोको चालू आहे. संपूर्ण महाराष्ट्र आता यावेळेला थांबलेला आहे आणि त्याचं एकमेव कारण आहे की आमची भावना, आमचं म्हणणं महाराष्ट्र सरकारपर्यंत पोहोचावं. आणि तुमच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला एवढीच विनंती करतो की आमच्या भावना तिथपर्यंत पोहोचाव्या, सरकारपर्यंत पोहोचाव्या, सरकारला जाग यावी आणि आम्हाला न्याय मिळावा.